हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या जिल्हा बंदला संमिश्र प्रतिसाद. अनेक भागात शाळा बंद व बाजारपेठाही बंद. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात व महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी आज बुलढाणा जिल्हा बंदचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला आता संमिश्र प्रतिसाद बघायला मिळत आहे. सकाळपासूनच जिल्ह्यातील अनेक शहरात बंदला परिणाम जाणवत आहे. जिल्ह्यातील अनेक शहरातील शाळा बंद असून ग्रामीण भागातही एस टी बस व्यवस्थासुद्धा कोलमडली आहे. मात्र लांब पल्ल्याच्या एस टी बसेस सुरू आहेत. आज सकाळपासून जिल्ह्यातील सर्वात मोठं शहर असलेल्या खामगाव शहरात सर्व शाळा बंद असून सर्वत्र रस्त्यावर शुकशुकाट दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या या बंदला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. शान दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani, Khamgaon.